झालाय अभ्यास? आ तिथं व्यवस्थित लिही, घाबरू नकोस, पाण्याची बॉटल घेऊन जा. हम्म? आणि काय हॉल तिकीट लॅमिनेशन केलंयस? आ मग करून घ्यायचं ना लॅमिनेशन. घरातल्या मोठ्यांच्या पाया पडून जा पेपरला जाताना. चांगला पेपर लिही. आणि काय ते पहिलं पेज असणार आहे ना ते नीट भर. हा काय ते नाही समजलं काय तिथं बारकोडचं वगैरे तर विचारून घे, तिथं सर असतील कोण त्यांना सांग. आजपासून दहावीची बोर्ड एक्झाम चालू होती आहे. आज आमच्याकडे मराठीचा पहिला पेपर आहे. पहिली लँग्वेज मराठी असते, त्यामुळे आमच्याकडे मराठीचाच पहिला पेपर असतो. जे कोणी आपले सगळे मित्रमंडळी आज दहावीच्या परीक्षेला बसणार आहे त्या सगळ्यांना ऑल the best. Paper खूप छान लिहा, मन शांत, डोकं शांत ठेवून पेपर लिहा आणि फुल कॉन्सन्ट्रेशनने परीक्षेला सामोरे जा. तुमच्या घरच्यांनी, मोठ्या भावंडांनी किंवा तुमच्या सिनियर्सनी तुम्हाला सांगितलं असेल पेपर कसा द्यायचा, काय काय करायचं, पण मी तुम्हाला सांगते पेपर देऊन आल्यानंतर काय करायचं आहे. कोणताही पेपर असेल तर तो देऊन आल्यानंतर ती प्रश्नपत्रिका अजिबात उघडून बघू नका. त्याने काय होतं, तुम्ही एक अंदाज बांधलेला असतो की हा पेपर मी एवढा एवढा लिहिला आहे, मला एवढे एवढे मार्क्स पडतील. सपोज टू बी जर तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं लिहिलं असेल आणि तसं तुमच्या मित्राने मैत्रिणीने तुम्हाला सांगितलं तर त्या गोष्टीचं बर्डन येतं आणि त्याचा परिणाम आपल्या अभ्यासावर होतो. त्यामुळे अजिबात प्रश्नपत्रिका उघडून न बघता ती तशीच दप्तरात कोंबून ठेवा आणि मग पुढच्या परी पुढच्या पेपरच्या अभ्यासाला लागा. ऑल the best. तुम्हा सगळ्यांचे पेपर खूप छान जाणार आहेत. नमस्कार पुन्हा एकदा. मी आता मगाशी सात वाजता घरी आले, आता केस धुतली आहेत. इकडे कुठे गेला वेदू? वेदू अभ्यास करत बसलाय. त्याचा पहिला पेपर कसा गेला ते आधी पाहून घ्या. आता
काळोख येतोय. काळोख येतोय.
येतो येतो, तू कर, तू बोल, कसला अभ्यास करतोय?
इंग्रजीचा.
आजचा पेपर कसा होता?
चांगला.
कुठच्या वर्गात नंबर होता?
पाच दिला.
मग कोण होतं की आपल्या कॉलेज शाळेतल्या वर्गात?
ना.
कोण नाही?
मग पोरं होती, शिक्षक नव्हते.
हां, सुपरवायझर कडक होते की?
नाही.
किती लिहिलायस पेपर?
सगळा.
सगळा? एकूण एक निबंध पण पत्र सगळं?
सगळं.
मग किती, शंभर की पंच्याण्णव?
काय नाही.
ऐंशी मार्काचा पेपर ना?
हां.
आणि
आणि काय नाही, बंद कर.
आणि काय आता पेपर कधी आहे?
हां, सात तारखेला.
आता पेपर कधी आहे? आणि इथे कोण आलंय बघा.
ही आलेत सगळी पिंगाणी आमच्याकडे म्हणतात. एक प्रकारचे किडे कीटकच असतात, पण त्याला पंख असतात आणि ते उडू शकतात. आणि ही पिंगाणी जास्त करून पावसाळ्यात येतात, पण आता ती का आली आहेत माहिती नाही. सकाळी आत्याचा फोन आला होता, पाऊस पडला ना पुण्यात, तेव्हा ती म्हणाली की पुण्यात पाऊस पडला. तर आता आपल्याकडे पण पाऊस पडतोय की काय माहिती नाही. पाऊस येतो ह्याचं एक सूचक म्हणून निसर्ग हे पाठवून देतो. असे बरेच आहेत जे आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळतील, त्यासाठी व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ही पिंगाणी जर घालवायची असतील तर कोकणातला हा एक जुगाड. इथे हे बाबांनी एका घमेल्यात पाणी भरून ठेवलं आहे आणि थोड्या थोड्या वेळाने ती पिंगाणी खाली येतात आणि मग ह्या पाण्यात पडतात, त्यांचे पंख भिजतात, त्यांना उडता येत नाही आणि मग ते लोक या पाण्यातच मरून जातात. जसं हे आता पाण्यात पडतंय आणि ते पडलं, ते बघा आता त्याला उडता नाही येणार. हे वरणाचं उडालं, त्यांना उडता नाही येणार. तर हे असं सध्या चालू आहे कोकणात. दहावीचे विद्यार्थी अभ्यास करत बसलेत. वातावरण सगळं एकदम विचित्रच झालंय. ऐन मार्च महिन्यात मळब येतंय, गार वारा सुटलाय, थंडी वाट वाजतीये एकदम. कुठे कुठे तर पाऊस पण पडल्याचं ऐकायला मिळतंय. असो, मला ना आज तुमची माफी मागायची आहे, कारण मला माहिती आहे गेल्या एक दोन आठवड्यांपासून आपले व्हिडिओज रेग्युलर येत नाही आहेत. मी तुम्हाला आणि स्वतःलाही प्रॉमिस केलं होतं की आपल्या चॅनलवर दर आठवड्याच्या बुधवारी, शनिवारी, रविवारी रेग्युलर व्हिडिओज येतील पाच वाजता संध्याकाळी, पण तसं होत नाही आहे आणि त्यासाठी मी कोणतंही कारण देणार नाही आहे ना तुम्हाला असं सांगणार आहे की मला समजून घ्या. फक्त माझे कान टोचा, मी नाही व्हिडिओ अपलोड करत आहे ना, मग तशी कमेंट करून मला सांगा की तू अपलोड नाही केला आहेस व्हिडिओ, प्लीज. माझ्या एका प्रश्नाचं उत्तरसुद्धा द्या. आपल्या चॅनलचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे का? कारण माझ्या असं लक्षात आलं आहे की आपल्या व्हिडिओजचे व्ह्यूज एकदम डाऊन होत आहेत. जर तसं असेल तरीसुद्धा मला कमेंट करून सांगा कोणत्याही एका व्हिडिओमध्ये, भले तो व्हिडिओ कितीही जुना असेल, चार पाच महिन्यांपूर्वी व्हिडिओ अपलोड केलेला असेल तरी त्या व्हिडिओला मी तिथेसुद्धा कमेंट तुमच्या कमेंटला उत्तर देईन. त्यामुळे प्लीज नोटिफिकेशन चेक करत राहा. चॅनलवर व्हिडिओज येत आहेत, प्लीज चेक करत राहा आणि तुमचा सपोर्ट कायम राहू दे. भेटू लवकरच, बाय.
आमच्या राहीला चित्रकलेची भारी आवड आहे. जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा ती चित्र काढत असते.
वेगळ्या वेगळ्या स्पर्धांमध्ये सुद्धा भाग घेते आणि आज ती महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढण्याचा प्रयत्न करत होती. तिचा हा प्रयत्न किती यशस्वी झालाय ते तुम्हीच मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय भवानी, जय शिवाजी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.